नमस्कार YT family. संस्कृती इथे सकाळ सकाळी ब्रश घेऊन बकेटमध्ये बसली आहे बघा. पण वरती पाण्याचा नळ चालू आहे आणि ती आता ब्रश करून झालं आहे तिचं. आणि मी इथे मस्तपैकी माझ्यासाठी चहा ठेवला आहे, तर या तुम्ही चहा प्यायला. आणि त्यासोबत घेतलेत मी 2 ओरिओ बिस्किट. इथे मी संस्कृतीसाठी बनवला आहे वरईचा भात. बघू शकता तुम्ही, हा संस्कृतीसाठी वरईचा पातळ असा भात बनवलेला आहे. स्वामी समर्थांची गाणी लावल्यावर संस्कृती शांत बसते, रडत नाही. तिचं रडणं पूर्णपणे शांत होतं. आणि मग आता आम्ही तिला भरवून चाललो आहे आम्ही मार्केटमध्ये. जाता जाता आम्ही चालत जात होतो तर हा कुल्फीवाला भेटला, तर आम्ही घेतले कुल्फी. कुल्फी मस्त एन्जॉय केली आम्ही. गरमी होती, पाणी पण घेऊन गेलो नव्हतो. मग आलो आहे आता मार्केटमध्ये. मार्केटमधून घेतलेत आता आम्ही आंबे. तर संस्कृती आणि दुर्वा इथे खेळत आहेत. इथं आम्ही आंबे घेऊन झालेले, आम्ही खूप दमलेलो. रिटर्न येताना आम्हाला हा एक मॉल लागतो, तर चालत येत होतो आम्ही. चालून चालून दमलो होतो, तर म्हटलं थोडं बसूया. तर या दोघी कुठे बसून देतात, सारखं त्या माधव मार्टच्या दुकानाबाहेर थांबलेल्या. आणि संध्याकाळी आलो आम्ही आयब्रो करायला, तर इथं दोघींना भेटलेत बॉल. तर संस्कृती जाते बाहेर आणि या दोघी खेळत होत्या. आता संस्कृतीने घेतलाय तो काय ते खेळणं ट्रक, तर ट्रक घेऊन घेऊन खेळत होत्या.
बस खाली, खाली बस. लागलं?
तर तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.